भारतीय सैन्य दलाचा नवीन कॉम्बॅट बनावट गणवेश तयार करून त्याची खुल्या बाजारात विक्री करणारा नाशिक येथील आरोपी जेरबंद करण्यात आलाय. अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन तसेच दक्षिण कमान मिलिटरी इंटेलिजन्स पुणे यांनी ही कारवाई केली आहे. दक्षिण कमान मिलिटरी इंटेलिजन्स पुणे यांना गोपनीय माहिती मिळाली. CSD canteen, Jamkhed road, Ahmednagar येथे सुरेश खत्री हा इनोव्हा कार घेऊन विनापरवाना नवीन प्रकारचा कॉम्बॅट बनावट आर्मी युनिफॉर्मची विक्री करतोय. आत्ता गेल्यास आढळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी ही माहिती अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना कळवली. तर संबंधित बाब अहमदनगर जिल्हा तसेच लगतचा औरंगाबाद आणि पुणे जिल्हा सैन्य दलाच्या दृष्टीने महत्त्वाचा आणि संवेदनशील ठिकाणं असल्याने अशा प्रकारे कोणी सैन्य दलातील बनावट युनिफॉर्मचा वापर करत संबंधित सैन्य विभागाचे प्रतिबंधित क्षेत्रात प्रवेश करून अनुचित प्रकार किंवा घातपात करण्याची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन तसेच दक्षिण कमान मिलिटरी इंटेलिजन्सचे अधिकारी आणि पंचांना सोबत घेऊन संबंधित ठिकाणी जाऊन संशयिताची खात्री करत कायदेशीर कारवाईबाबत आदेश दिले. त्यानुसार पथकातील अधिकारी अंमलदार यांनी संबंधित ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक इसम इनोव्हा कारजवळ उभा दिसला आणि त्याच्या हालचाली देखील संशयास्पद वाटल्याने पथकाने त्यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या संशयितास पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्याने सुरेश खत्री असं नाव सांगितलं. तर त्याच्या ताब्यातील इनोव्हा कारची पंचसमक्ष झडती घेतली असता त्याच्या कारमध्ये सैन्य दलाचे 40 युनिफॉर्म आढळून आल्याने याबाबत अधिक विचारणा केली असता सैन्य दलातील अधिकाऱ्यांचे नवीन कॉम्बॅट युनिफॉर्म विक्रीसाठी आणल्याचं सांगितलं. त्याच्याकडे सैन्य दलाचा युनिफॉर्म विक्रीबाबतचा परवान्याची विचारणा केली असता परवाना नसल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी आरोपीस ताब्यात घेत भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. तर अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी यात नवी दिल्ली आणि राजस्थान येथील सैन्य दलाचे बनावट नवीन कॉम्बॅट युनिफॉर्म विक्री करणारी टोळी उघडकीस येण्याची शक्यता असल्याने अशा प्रकारे कोणी बनावट सैन्याचे नवीन कॉम्बॅक्ट युनिफॉर्म अगर साहित्य विक्री करून फसवणूक करत असल्यास तात्काळ भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असं आवाहन केलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.